तुळशी आई किती तू छान दिसते, तुळशी आई किती तू छान दिसते, तुला बघून मन माझे मोहरते, तुला बघून मन माझे मोहरते. तुळशी आई किती तू छान दिसते, तुळशी आई किती तू छान दिसते, तुला बघून मन माझे मोहरते, तुला बघून मन माझे मोहरते. हिरवा हिरवा शालू मंजिरीचा शेला, हिरवा हिरवा शालू मंजिरीचा शेला, तुला ग आवडे रामकृष्ण सावळा, तुला ग आवडे रामकृष्ण सावळा. विष्णूची प्रिया तू कृष्णाची सखी तू, विष्णूची प्रिया तू कृष्णाची सखी तू, वरदहस्त ठेवी माझ्या मस्तकी तू, वरदहस्त ठेवी माझ्या मस्तकी तू. तुळशी आई किती तू छान दिसते, तुळशी आई किती तू छान दिसते, तुला बघून मन माझे मोहरते, तुला बघून मन माझे मोहरते. सकाळी सांज वेळी पूजा तुझी करीते, सकाळी सांज वेळी पूजा तुझी करीते, कार्तिक पौर्णिमेस लग्न तुझे लावते, कार्तिक पौर्णिमेस लग्न तुझे लावते. लाज लाजुनी तू पाहे कृष्ण सावळा, लाज लाजुनी पाहे तू कृष्ण सावळा, तुला ग आवडे चिंच बोर आवळा, तुला ग आवडे चिंच बोर आवळा. तुळशी आई तू किती छान दिसते, तुळशी आई किती तू छान दिसते, तुला बघून मन माझे मोहरते, तुला बघून मन माझे मोहरते. सांज वेळी तुझ पासी निरंजन लाविते, सांज वेळी तुझ पासी निरंजन लाविते, मनातील अंधार मी घालवून टाकते, मनातील अंधार मी घालवून टाकते. उदबत्तीचा सुगंध चौकडे दरवळे, उदबत्तीचा सुगंध चौकडे दरवळे, घरातील इडा पिडा तुझ्यामुळे टळे, घरातील इडा पिडा तुझ्यामुळे टळे. तुळशी आई किती तू छान दिसते, तुळशी आई किती तू छान दिसते, तुला बघून मन माझे मोहरते, तुला बघून मन माझे मोहरते, तुला बघून मन माझे मोहरते.